श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेले येथील श्री वटवृक्ष श्री स्वामी महाराज देवस्थान हे स्वामींचं वास्तव्य असलेलं जागृत स्थान आहे. श्री स्वामी समर्थांच्या भक्तीतून अनेक भाविकांना विविध माध्यमातून स्वामींच्या आशीर्वादाची प्रचिती येते. स्वामींचे हे आशीर्वाद स्वामी दर्शनाच्या माध्यमातून भाविकांना तात्काळ पुरवण्याचं काम श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे प्रमुख महेश इंगळे हे अत्यंत सेवाभावी वृत्तीनं सांभाळत आहे. स्वामींच्या या वटवृक्ष मंदिरात वेळोवेळी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं, हे माझ्या स्मरणात आहे. श्री स्वामी समर्थांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथी निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या धर्मसंकीर्तन महोत्सव म्हणजे हिंदू धर्मप्रसार व अध्यात्म कार्याचे प्रसारक कार्य असल्याचं सांगून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे धार्मिक कार्य, सेवा व उपक्रम उल्लेखनीय असल्याचं मनोगत राष्ट्रवादी पक्षाच्या अजितदादा पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलं. ते नुकतेच अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास सहकुटुंब भेट देऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी खासदार सुनील तटकरे व त्यांचे चिरंजीव आमदार अनिकेत तटकरे व कुटुंबियांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद व प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. श्री स्वामी समर्थांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवाचं निमंत्रण पत्रिका दिली. याप्रसंगी खासदार सुनील तटकरे बोलत होते. पुढे बोलताना खासदार तटकरे यांनी महेश इंगळे हे प्रत्यक्ष मंदिरातील वटवृक्षाखाली तासनतास उभे राहून प्रत्येक भक्तांना मोफत सुलभ स्वामींचं दर्शन कसं मिळेल याचे अत्यंत तळमळीनं नियोजन करत असतात. महेश इंगळे यांच्या या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीची ही निस्वार्थ सेवा उल्लेखनीय बाब असल्याचं मनोगत व्यक्त करून श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी महोत्सवाचे सर्व स्वामी भक्तांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रथमेश इंगळे, मिलन कल्याण शेट्टी, केदार माळशेट्टी, दिलीप भाऊ सिद्दे, शिवराज स्वामी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, गिरीश पवार, श्रीकांत मलवे, विपुल जाधव आदींसह भाविक भक्त उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.